राहाता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहाता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. World Japanese Shotokan karate V Star Martial Art Karate Association of Ahilyanagar या संस्थेच्या अंतर्गत ब्लॅक बेल्ट विद्यार्थ्याची परीक्षा संपन्न झाली. या ब्लॅक बेल्ट परीक्षेमध्ये पाच मुले व सात मुली यांनी सहभाग घेतला. यामध्ये मुलींमध्ये प्रथम क्रमांक साक्षी पाथरकर, द्वितीय क्रमांक ईश्वरी ओढणी, तृतीय क्रमांक ओवी माळी, चतुर्थ क्रमांक साईशा लावर. तसेच मुलांमध्ये प्रथम क्रमांक हर्षल मोगले, द्वितीय क्रमांक प्रणीत झोडगे, तृतीय क्रमांक आयुष जोशी, चतुर्थ क्रमांक शिवेंद्र घोरपडे. तसेच सहभागी विद्यार्थी तेजस्विनी बाबुळके, स्नेहल सोमवंशी, सारंगी गोटे, विश्वजित बोरुडे या विद्यार्थ्यांनी ब्लॅक बेल्ट स्पर्धेत उत्तीर्ण झाल्याबद्दल सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष वॉरियर आजी शांता पवार, इंटरनेट स्टार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गोकुळ घोगरे, प्राध्यापक राजेंद्र निकाळे सर, जय हिंद करिअर अकॅडमीचे बाबा गांगड, कराटे प्रशिक्षक अमोल पठाण, मामून पठाण, अनिल सोमवंशी, भावना निमसे, निलोफर शेख, विजय मोगले या सर्वांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच राहता इथं जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेचं आयोजन चौदा सप्टेंबर रोजी एकनाथ मंगल कार्यालय इथं करण्यात आलं होतं. या स्पर्धेत श्रीरामपूर, राहता तालुका व इतर ठिकाणचे एकूण अडीचशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत प्रत्येक विद्यार्थ्यांना गोल्ड, सिल्वर, ब्रॉन्झ मेडल व येणाऱ्या संघाला ट्रॉफी देण्यात आली. श्रीरामपूर येथील चार शाळा, राहता येथील सहा शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. प्रथम क्रमांकाची ट्रॉफी भावना निमसे, श्रावणी निमसे, प्राची निमसे संघाने मिळवली. द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी अंजुम शहा यांच्या संघाने, तर तृतीय क्रमांकाची ट्रॉफी वसीम शेख, आवेज शेख श्रीरामपूर या संघानं, तर चौथ्या क्रमांकाची कल्पेश वाघमारे केलवड या संघाने मिळवली. शालेय संघामध्ये प्रथम क्रमांकाची ट्रॉफी अबगर शेख, अभिनव कराटे अकॅडमी बेलापूर यांनी मिळवली, तर द्वितीय क्रमांकाची भावना निमसे, साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूल खडके वाके या संघानं, तर तृतीय क्रमांकाची ट्रॉफी अनिल सोमवंशी, ऐश्वर्या खाडे यांच्या संघाने मिळवली. वसीम शेख, अभिषेक भालेराव, अनिकेत भिसे, निलोफर शेख यांनी जेजस म्हणून कामकाज पाहिलं, तर रेफरी आवेज शेख, आशिष प्रभुणे, साई निमसे, सई लांडिवले, प्रिया एडुलकर, आशिष पावटे, सुजय वाघमारे, अथर्व साठे, कर्नल पावटे, ऋतिक परदेशी यांनी या स्पर्धेचं कामकाज पाहिलं. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब सांगळे, डॉक्टर निहाल सोमवंशी, माजी सैनिक अशोक बाबुळके, डॉक्टर तुपे, बाबासाहेब लावरे, पूनम आवटे मॅडम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच कराटे प्रशिक्षक विजय मोगले, अनिल सोमवंशी, भावना निमसे, अंजुम शहा, श्रावणी निमसे, प्राची निमसे, ऐश्वर्या खाडे, कल्पेश वाघमारे या कराटे प्रशिक्षकांचा सन्मानचिन्ह देऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. निकाळे सर्व वॉरियर आजी यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना अभ्यासपूर्व कलेचं महत्त्व पटवून दिलं.
धन्यवाद. माझं नाव शांता पवार. कारण विजय मोगले सरांनी राटे गावामध्ये बोलवलं का आणि आमच्या भावना भावना मॅडमने मला इथे बोलवलं या राटे गावामध्ये. तर आम्ही मी पण साऱ्या भारतामध्ये सर्वांना माहितीच आहे, पण विजय मोगले सर आणि आमची भावना मॅडम हे पण मला भेटलेले. पुष्कळ जागे जिथे जातील त्यांचे खूप आभार आणि खूप कौतुक करतात, कारण त्यांची तेवढी कष्टच आहे आणि तेवढी रक्ताचं पाणी करून मुलांना शिकवतात आणि देशामध्ये ते फिरतात, त्यांचा गौरव करतात लोक. असे सगळ्यांनी आमचे विजय गोखले सरांना आणि आमच्या भावना मॅडमला खूप कष्ट घेतात. तर ज्यांना जसं जसं मला आमंत्रण त्यांना त्यांना पण आमंत्रण. मी आजी शांता पवार यांना आशीर्वाद आहे आणि सदा पुढे वाढावे आणि इमानदारी आणि सुंदर ते कौतुक आणि कष्ट करतात. आजीचा आशीर्वाद लोकांच्यावर आणि साऱ्या भारतांना आशीर्वाद. या या गावामध्ये पण सर्वांना, राटे गावामध्ये सर्वांना आशीर्वाद. मी पण इथे आलेले आहे, सरामुळे आम्ही इथे आलेले आहे आणि मला खूप खूप मानधन, खूप आनंद आणि मी आभार मानते सर्वांचा. माझं शांता पवाराचं बोलणं. जय हिंद, जय भारत, Maharashtra.